गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर आज आम्ही चाललोय tuljapurला tuljabhavani आईच्या दर्शनासाठी. आमची कुलदेवी आहे. त्याचबरोबर बरेच दिवस झाला आम्हाला जायचं होतं, परंतु जायचं झालं नाही. नियोजन करत होतो पण काही ना काही कारणास्तव ते पोस्टपोन होत होतं. आज फायनली योग आलेला आहे आणि आम्ही चाललेलो आहोत. आता आम्ही सोलापूर हायवेवर आहे. तुम्हाला आमच्या ट्रॅव्हलिंगचा, त्याचबरोबर दर्शन कसं झालं, तिथल्या आसपासचा परिसर कसा आहे हे जर जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. खूप इंटरेस्टिंग गोष्टी आहेत, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. वाटेत टोल नाक्यावर आम्हाला एक करवंदवाला दिसला, मग आम्ही त्याच्याकडून वीस रुपयाची करवंद विकत घेतली आणि सगळ्यांनी मिळून खाल्ली. उन्हाळ्यात करवंद खायची मज्जा काही वेगळीच असते, ते पण मीठ टाकून. ज्यांनी ज्यांनी खाल्ले असेल त्यांना हा अनुभव माहितीच असेल. आता बघा हा ब्रिज आहे, अं, म्हणजे आम्ही फायनली पोहोचलेलो आहोत tuljapurच्या तिथे. ब्रिज खालून गेल्यानंतर समोर डोंगर दिसतोय बघा. त्या डोंगरावर, अ, जरा व्हिडिओ पॉज करून तुम्ही बघितलं तर कळेल की असं छोटंसं त्या मंदिराचं शिखर दिसतंय, तिथपर्यंत आपल्याला जायचं आहे. म्हणजे थोडासा, अ, छोटासा डोंगर आहे, अ, तो पार करून आपल्याला जायचा. तिथं बघा, इथून तुम्हाला दिसत असेल समोर. आता फायनली आम्ही इथं tuljapur गावामध्ये पोहोचले आहोत. म्हणजे डोंगरावरती चढून आल्यानंतर थोडासा छोटासा डोंगर आहे वळणावळणाने, जास्त काही हे नाही. आता हे आहे ते मेन tuljapur गाव आहे आणि इथं हा चौक आहे, शिवाजी महाराज चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक. आणि इथून तुम्हाला लेफ्ट साईडला ओळलं म्हणजे जे नवीन आहे ते त्यांच्यासाठी, अं, तुम्हाला मॅपवरती सुद्धा कळेलच, परंतु शॉर्टकटमध्ये मी सांगते. आता इथून, अं, लेफ्ट साईडला ओळलं की, अं, तुळजाभवानीच्या मंदिराकडे रोड जातो. आता हा रोड आहे तो तिकडे जातो. एक दोन मिनिटाच्या, अं, याच्यावरती आपण पोहोचतोच आहोत. आणि फायनली आम्ही मंदिराच्या आवारात पोहोचलेलो आहोत. भरपूर दिवसाची इच्छा होती, अ, tuljapurला यायची आणि आज ती फायनली पूर्ण झालेली आहे. आम्ही अ, गाडी पार्किंग लावून चालत आलेलो आहोत. गा-, पार्किंगची सोय आहे ती पाठीमागे आहे, तिथून तुम्हाला चालत यावं लागतं. आणि हा येथे मंदिराचं समोरचं गेट आहे. उजव्या बाजूला चप्पल वगैरे ठेवण्यासाठी स्टँड आहे आणि डाव्या बाजूला हे भक्त निवास आणि तुळजाभवानी मंदिराचं संस्थान आहे. म्हणजे इथं तिथं काही कारभार आहे ते चालतं. त्याचबरोबर जे काही दर्शनासाठी येतात त्यांच्यासाठी राहण्याची वगैरे सोय तिथं आहे. आतमध्ये आल्यानंतर बघा हे गेट आहे, दुसरं गेट आहे आणि तिथून आत आल्यानंतर अशा पद्धतीने लाईन लागलेली आहे. पूर्णपणे दगडी बांधकाम आहे. खूप छान असा मंदिराचा परिसर आहे आणि इथं वेगवेगळ्या लाईन लागलेल्या आहेत. म्हणजे जवळून दर्शन घेण्यासाठी वेगळी लाईन, बाहेरून दर्शन घेण्यासाठी वेगळी लाईन, त्याचबरोबर हातपाय, अ, आंघोळ करणाऱ्यांसाठी जाणारी वेगळी लाईन, अशा पद्धतीने तीन लाईन लागलेली आहे. आणि आज मंगळवार आहे, त्याचबरोबर उन्हाळ्यामध्ये लोक देवदर्शनासाठी येतात, त्यामुळं भरपूर गर्दी आहे. त्याचबरोबर ऊन सुद्धा इतकं आहे की लाईनमध्ये, अ, उभा राहायची सुद्धा कपॅसिटी नाही. आम्हाला इथं लोक म्हणाले की कमीत कमी दोन ते तीन तास तरी, अ, दर्शनासाठी लागतात, ते पण बाहेरून चाळीस ते पन्नास फुटाच्या अंतरावर, अम, देवीचं जे हे मन आतमधलं जे गाभारा आहे तिथून चाळीस ते पन्नास फुटाच्या अंतरावरून दर्शन घेण्यासाठी, अ, इतका वेळ लागतो, दोन ते तीन तास तरी अंदाजे लागतील. आणि हा आसपासचा परिसर आहे, तुम्ही बघू शकता. ज्यांनी बघितलं नाही त्यांच्यासाठी तुम्ही म्हणजे ते इथं मोबाईल थ्रू बघू शकता. अशा पद्धतीने परिसर आहे. आता आतमधलं कसं आहे वातावरण किंवा दर्शन वगैरे कसं होतं, लाईनला कसं उभं राहतं, हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आता मी जे काही शक्य आहे तेवढं शूट करायचा प्रयत्न करते. आता इथून आम्ही आतमध्ये जातो आणि मग तुम्हाला बाकीचा परिसर मी तुम्हाला दाखवेन. आता आम्ही दर्शनासाठी रांगेत उभा राहिलेलो आहोत. अशा पद्धतीने जिगजॅग पद्धतीने दर्शनासाठी रांग आहे आणि इथून आपल्याला वरती दर्शनासाठी जायचं आहे. आणि इथं ज्यांना म्हणजे उभा राहायला येत नाही किंवा काही त्रास वगैरे होतो त्यांना बसण्यासाठी सुद्धा आहे, बाकडे बनवले आहेत. एका लाईनमध्ये दोन ते तीन बाकडे अशा पद्धतीने त्यांनी सोय केलेली आहे. आता आम्ही दर्शन घेऊन बाहेर आलेलो आहे. दर्शनाचा व्हिडिओ बनवता आला नाही कारण खूप गर्दी होती आणि बाळ असल्यामुळं तर तो व्हिडिओ करणं शक्य नव्हतं आणि इतकी गर्दी होती की मोबाईलसुद्धा व्यवस्थित पकडता येत नव्हता. समोर तुम्हाला दिसतंय ते मंदिराचं शिखर आहे आणि खालचा तो खालचा मंदिराचा गाभारा आहे. हा गाभारा आहे आणि वर तुम्हाला जे दिसलं अगोदर जरा थोडं पॉज करून बघू शकता, ते मंदिराचं शिखर आहे आणि हा त्याचा आसपासचा परिसर आहे. खूप सुंदर आहे. दर्शन घेतल्यानंतर प्रसन्न वाटलं. ऊन आहे त्यामुळे थोडंसं जरा दगदग झाली, त्रास झाला. अदरवाईज खूप छान आहे मंदिर, छान आहे परिसर, छान आहे. देवीची मूर्ती वगैरे तो खूप सुंदर आहे आणि छान प्रसन्न वाटलं. आणि हे अशा पद्धतीने आसपासचा त्याचा मंदिराचा परिसर आहे. साईडला छोटेसं असं आदिशक्तीचं मंदिर आहे आणि इथून आता वरती आपल्याला बाहेरचा आउट गेट आहे, इथून जायचं आहे. खूप स्ट्रेट आहे, बाहेर निघताना खूप त्रास होतो, गर्दी आहे, प्लस असं खडं चढत जायचं आहे त्यामुळे खूप त्रास होतो. तर अशा पद्धतीने आजचा ब्लॉग होता. सोबतच काही फोटोज जोडलेले आहे जे की आम्ही मंदिराच्या परिसरात काढलेले आहेत विथ फॅमिली फोटोज. त्याचबरोबर व्हिडिओ कसा आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर आता इथून आम्ही चाललेलो आहोत अक्कलकोटला श्री स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनासाठी. तर माझा पुढचा ब्लॉगसुद्धा नक्की बघा. आजचा ब्लॉग इथंच थांबवते, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.